हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
हा. नाही येणार.
आणि आजच्या दिवसाची सुरुवात खूप मस्त झाली. सकाळी सकाळी आम्ही टेरेसवर गेलेलो होतो आणि तुम्ही म्हणाल एकटी टेरेसवर काय करते, तर एकटी नाही, मिस्टर पण जोडीला होते. ते आज लवकर उठले आणि म्हटलं चला वरती एक काम होतं आमचं पेंडिंग खूप दिवसाचं आणि त्याचं फायनली आता काय करायचं आहे ते समजलंय.
अजून
त्यामुळे आम्ही आलो होतो वरती. हा जो आहे ना टेरेसच्या वरचा जो भाग आहे आणि यामधून कबुतरं खूप जातात आणि घरामध्ये सतत आवाज येत असतो आणि ते चांगलं नाहीये. तर त्यासाठीच आम्ही वरती आलो होतो. पण आहे ना, जिथे कोरफड लावलेली आहे ना तिथे एक बाजरी आलेली होती. बाजरीचं कणीस बघू शकतात केवढं मस्त, म्हणजे आतापर्यंत मला समजलं नाही ही बाजरी आहे की काय. तर मिस्टरांनी सांगितलं ती बाजरी आहे, कारण की याच्या आधी फक्त ते कणीस दिसत होतं, दाणे वगैरे दिसत नव्हते. पण आज बघितलं एवढं मस्त आलेलं आहे ना, कसं आलं काय काहीच माहिती नाही, पण छान आहे. आता ते झाड जर बघितलं ना, एवढं मोठं झाड आहे आणि त्याला इतकंसं एकच कणीस कसं काय, हे मी त्यांना विचारत होते. आणि जसा जसा पावसाळा पडेल ना, पाऊस पडेल ना, तशी तशी ती कोरफड खूप मस्त होत जाणार आहे. आणि कोरफडचे किती फायदे आहे ना आपल्याला माहीतच आहे. सो चला, इथे माझं हेच चाललं होतं की इतका आनंद होता की बाजरी इथे आलीच कशी आणि कबुतरं ठेवतील काही आपल्यासाठी, अशी आमची रिकामी फालतू बडबड इथे चाललेली होती. असो चला, तर जे काही काम आहे ना ते करण्यासाठी आम्ही वरती आलो आणि ते काम असं आहे की कबुतरं खूप जास्त म्हणजे त्यांच्यामुळे ना निमोनिया वगैरे होण्याची शक्यता असते आणि सगळ्यात असं अस्वच्छ पक्षी जो आहे ना तो कबूतर आहे. सो हेच इथं आमचं चाललं होतं आणि ते भरपूर घाण करतात आणि मध्ये वास वगैरे येतो, त्यामुळे म्हटलं ही अशी जाळीने पॅक करून घेऊया जेणेकरून ते मध्ये येणार नाही आणि तो जो त्यांचा जो सततचा आवाज असतो ना तोही आपल्याला ऐकायला येणार नाही. त्यामुळे आम्ही हे असं केलं. आम्ही म्हणण्यापेक्षा मिस्टरांनीच डोकं लावलं की चला काहीतरी आपण करूया. आणि त्यांनाही असे जुगाड करायला खूप आवडतात. प्रत्येक गोष्ट म्हणजे काहीही असलं ना तर प्रत्येक सोल्युशन त्यांच्याकडे असतंच. सो आजही त्यांनी बघा घरातल्या सगळ्या वस्तूंपासून म्हणजे ज्या काही आपल्या अडगळीच्या खोलीत असतात ना त्यापासून हे सगळं मस्त व्यवस्थित बनवलं की आता एकही कबूतर त्यामध्ये जाऊ शकणारच नाही.
समजी. असं पाऊस येतो की काय, ढगाळ वातावरण. पण मला असं झालंय कधी पावसाळा चालू होतोय. आता घुसणारच नाही ते.
त्यानंतर आम्ही आलो होतो आमच्या घराच्या अगदी जवळच एक संतोषी माताचं मंदिर आहे आणि तिथे आलेलो होतो. तर पौर्णिमेच्या दिवशी ना प्रत्येक पौर्णिमेला महिन्याची पौर्णिमा असते आणि तिथे जेवण असतं आणि खूप जागृत असं देवस्थान आहे.
जेवायला बसले सगळे.
बरेच बायका व्रत वगैरे करतात आणि तो नवसही केला जातो या ठिकाणी येऊन. ज्यांचा नवस पूर्ण होईल ना त्या सगळ्या बायका ज्या आहेत ना, म्हणजे नवस ज्यांचा पूर्ण होतो ना ते सगळी लोकं इथे जेवण देत असतात पौर्णिमेच्या वेळेस आणि ज्याची त्याची जी इच्छा असेल ती. पण प्रत्येक पौर्णिमेला असं होतं की जेवण इथे असतं, ज्याला जसं जमेल तसं. आणि भरपूर श्रद्धा वगैरे देवीवरती इथे आहे. आणि या देवीच्या मंदिरात जाताना आंबट वगैरे खाल्लेलं चालत नाही, जसं की दही, ताक, लिंबू, नॉनव्हेज तर आपण खातच नाही कुठल्याही देवाला जाताना. पण या देवीचं असं आहे की आंबट पण चालत नाही आणि त्यांचं जे व्रत असतं तेही खूप कठीण असतात. चला तर आम्ही सगळे इथे दर्शन वगैरे घेतलं आणि या मुलांनीही दर्शन घेतलं आणि म्हटलं चला आज जवळच, आणि मिस्टर पण आज घरी होते, तर म्हटलं पौर्णिमा आहे तर मंदिरात जाऊया आणि प्रसाद पण घेऊन येऊया म्हणून आलो. मंदिराला एक फेरी मारली, दर्शन घेतलं आणि त्यानंतर बाहेर येऊन थांबलेलो होतो.
बसलेत लोक, बाबां ते कुठं बसले?
तर इथं सगळे लोक प्रसाद घेण्यासाठी बसलेले होते आणि मसाले भात आणि बुंदी हेच मोस्टली इथे असतं, कारण की बरेच लोक ज्याला वाटलं ते घरी घेऊन जातात प्रसाद आणि कोणाला वाटलं तर ते पोटभर इथे प्रसाद खातात. खूप छान पद्धतीने कार्यक्रम प्रत्येक महिन्याला येतो आणि भरपूर संख्येने लोक इथं आलेले असतात. सो आम्हाला प्रत्येक वेळेस यायला जमेल असं नाही, पण आहे ना आज होताच योग, तर म्हटलं चला आपणही येऊया आणि बसूया. छान असा मस्त प्रसाद घेतलेला आहे.
खूप छान लागतो हा मसाले भात, कारण की खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवला जातो ना, त्यामुळे लग्नातला असो किंवा काय म्हणतो आपण त्याला, मला नाव नाही आठवत आहे, मोठा जो महाप्रसाद असतो किंवा भंडारा, तर खूप छान लागतो त्या ठिकाणचा प्रसाद. सो प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत घरी. आणि चला.
Wrong shot, wrong. Oh no! आता झाली.
पळली तर काढा.
अरे, कुठून गेला हात रे? थांब रे. हा, काढ. आता झाली माझी. अरे यार.
क्वीनच्या मागे लागले सगळे.
आता झाली अनुराची क्वीन. थांब.
तुला काय नाही देते.
अरे यार, कट लागल.
थांब बोललो होतो मी. थांब बोललो होतो, नाही ऐकलं.
क्वीन काढणार आहे का तू?
मला वाटलं शिवायचं बोलत थांब.
शिट.
तुला नाही घेते खेळायला?
नाही रे.
द्या रे. ओ, स्ट्रायकर.
पाहिजे होता पण कट लागत.
त्याला पण द्या ना एकदा.
का?
थांब, क्वीन काढतोय आम्ही, क्वीन काढतोय आम्ही, थांब.
मग त्याला पण क्वीन काढायचा हक्क नाही का?
मग तो तेच काढेल,
धर धर, क्वीन काढ, शिवाज काढ, धर लवकर, क्वीनला मार. अरे अरे, तिला अरे.
हे गेली.
हा, त्याला माफ आहे, चला.
गेली कोण काय बघतात?
क्वीन काढताय.
ओ नो, काढ आता.
कसं काय काढू? कुठे?
काढ, कशी पण काढ. घे शिवाज, खेळ. हिला हिला काढ, तिला काढू, तिला काढला हरून जाशील तू.
हरून जाशील तू.
हिला काढ, हिला काढ आधी.
गेली कोण एक.
हॅलो.
इकून.
691 का? बरोबर. फोन दे का?
घरी आल्यानंतर आज तर मला काही स्वयंपाक करायचा नव्हता, त्यामुळे कामही जास्त नव्हतं.
तू नाही खेळत, काय करणार मला एवढी पडून जाईल तर?
म्हणजे महाप्रसाद खाऊन आलो, त्यानंतर अंथरूण टाकलं आणि मुलांचं चाललं होतं मस्त असा यांचा कॅरमचा गेम इथे मांडलेला होता.
अरे काढ इकडे वा ना, मग तुला चान्स नाही, नाही खेळायचं तर.
आता नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे आणि आम्ही चाललो होतो डॉक्टरकडे, कारण की रात्रभर माझा कान खूप दुखत होता. सो त्यामुळे मी कान दाखवण्यासाठी आले आणि कान दुखत असल्यामुळे विचारायलाच नको, कान आणि दाढीचं दुखणं खूप अवघड आहे. ते दुखत असलं तर रात्रभर झोप येत नाही, त्यामुळे डोकंही खूप दुखतं. सो दवाखान्यात आले होते आणि कानामध्ये झालेलं आहे फंगल इन्फेक्शन, सो त्यासाठीच आलेले होते. त्यांनी काही टॅबलेट दिल्या आणि ड्रॉपही दिला, जो की आज मी टाकणार आहे. त्यानंतर घरी येऊन जेवण केलं आणि दिवसभर आराम केला आणि घरात खूप कंटाळा आला होता म्हणून आले होते बाहेर. सो छान असं ऊन पडलेलं, ऊन नव्हतं पण मग पाऊस पण नव्हता, बाजूला सगळं सुकलेलं होतं आणि मुलं इथे खेळत होते की माझ्या मामाचं पत्र हरवलं आणि त्यामुळे ह्या जुन्या आठवणी, जे आपले जुने गेम्स होते ना, ते बघायला मजा आली आणि खूप छान हवा सुटलेली होती. म्हटलं दिवसभर असंही घरात झोपलेलीच होती, त्यापेक्षा बाहेर आली तर बाहेर जरा फ्रेश वाटेल, त्यामुळे मी बाहेर आली. आणि आज जास्त काही व्हिडिओही शूट केला नाही, कारण की रात्रीची झोप झालेली नव्हती. दिवसभर झोप घेतली, आराम केला, टॅबलेट घेतले आणि वातावरण खूप छान होतं. सो बघा, हे आहे एरोप्लेन आणि इतकं जवळून जात होतं ना, पण आता याची भीती वाटायला लागली आहे, कारण की काल जो प्रसंग झाला ना त्याच्याबद्दल आपण नक्कीच एका डिटेल व्हिडिओमध्ये बोलूया. पण त्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला, इकडे यांचा वेगळाच गेम चालू झालेला होता, जो की चोर पोलीस असो काही असो, पण ज्यावेळेस मुलं ग्राउंडवर खेळतात ना त्यावेळेस तो खेळ त्यांच्यासाठी खूप छान असतो, त्यांच्या वाढीसाठी. सतत घरात मोबाईल, TV किंवा घरगुती गेम खेळण्यापेक्षा ना त्यांना थोड्या वेळासाठी बाहेरही आणायलाच पाहिजे. तर आणू आणि शिवांश आणि काही कॉलनीतली मुलं होती आणि छान मस्त अशी खेळत होती, ते बघून मलाही छान वाटलं. आणि जो काही आपण विमानाचं जे झालं ना ते तर बघू शकतात लाईफ कशी असते, त्यामुळे ना आहे तसा तितका आनंद रोजच्या जीवनामध्ये जगून घ्या. सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि मस्त अशी मुलांची जे गेम आहे ना तो तुम्हीही एन्जॉय करा.
अरे, दोन जण बाकी, त्यांना पकडा. का? आता एकच राहिला का चोर? पकडा, जा पटकन पकड. एकच चोर राहिला, जा पकडून आण.